नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 मे 2025. आपला पुढील हवामान अंदाज 22 मेपर्यंतचा. या कालावधीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे, आपण असा अंदाज देणार आहोत. यामध्ये मुख्यत्वे सांगायचं म्हणजे तुम्हाला की 5 मेपासून पाऊस सुरू झालेला आपल्या राज्यामध्ये, म्हणजे सर्वदूर नाही, ठिकठिकाणी सुरुवात तर 5 मेपासून सुरू झालेला आहे पाऊस आहे. तर 5 मेपासून ते आज 16 मे म्हणजे जवळपास 11 दिवस झाले पावसाला सुरुवात होऊन, अवकाळी पावसाला. तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, अजून बऱ्याच ठिकाणी पाऊस उर्वरित बाकी आहे. तर म्हणजेच आणि त्यामध्ये पावसाचं जे स्वरूप आहे त्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तर काही ठिकाणी काहीच नाही, अशा पद्धतीचा पाऊस मेघगर्जनेसह वारे, जोरदार वारे या पावसामध्ये आहे. आणि पाऊस तर वाढलेला आहे तो फक्त 13 तारखेपासून पुढे. तर पण आज 16 तारीख, आज आता इथून पुढे अजून 3-4 दिवस म्हणजे 19 तारखेपर्यंत सुद्धा पावसाचे प्रमाण वाढलेले राहील, 19 तारखेपर्यंत. तर त्यामध्ये मुख्यत्वे आज आणि उद्या पावसाचे प्रमाण जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. तर ते पुढील जिल्हे, त्यामध्ये आज नांदेड जिल्हा, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, नगर, कोकण किनारपट्टीचा काही घाटमाथा या भागामध्ये आणि परभणी जिल्हा या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण तो पण पाऊस सर्वदूर नाही, बऱ्याच ठिकाणी पण सर्वदूर नाही पडण्याची, सर्वदूर नाही. आणि काही ठिकाणी पाऊस म्हणजे 4-2 गावं घेईल ते 4-2 गावामध्ये पाऊस कतई नाही, काही ठिकाणी नुसता हलक्या पेंडवणी पाऊस होऊन जाईल, अशा पद्धतीचा पाऊस राहणार आहे. पण पावसाचं स्वरूप जे आहे ते 5-6 जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या मात्र वाढणार आहे. त्यामध्ये म्हणजेच एकंदर सांगत म्हणजे दक्षिण पूर्व महाराष्ट्र या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये 2 दिवसामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि म्हणजे 18 तारखेच्या नंतर कोकण किनारपट्टी आणि पुणे विभाग या जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, कोकण, रत्नागिरी, सिंधू, रायगड आणि नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 18-19 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. ह्या 18पासून पुढे जास्त आणि सध्या सुद्धा पण पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये आज 17-18 पण सुरू, पण 18पासून पुढे नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पण या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे 18पासून पुढे पश्चिम महाराष्ट्र यामध्ये. आता उर्वरित उरलेला आहे तो उत्तर महाराष्ट्र. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे ते आहे तेच राहणार. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा राहू शकतो. त्यामध्ये अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, पण तो पण पाऊस ठिकठिकाणी सर्वदूर नाही, मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस. नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. नागपूरकडचा जे दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि भंडारा, नागपूर या जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि नाशिक विभाग, नाशिक आणि खानदेश या जिल्ह्यामध्ये, नाशिक आणि खानदेश जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिलं आपण तर आज 16, 17, 18, 19 या तारखेपर्यंत आपल्या राज्याच्या मध्य व पूर्व भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस राहील व 19 पासून पुढे म्हणजेच 20, 21, 22 या तारखेला मात्र पूर्व महाराष्ट्र म्हणजेच त्यामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग, अमरावती विभाग या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडेफार प्रमाणामध्ये कमी होईल 20 पासून. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र पाऊस जसा तसाच राहील, त्यामध्ये काही किंबहुना काही भागामध्ये वाढण्याची पण शक्यता आहे, त्यामध्ये पुणे विभागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचा पाऊस राहण्याची शक्यता आणि हे 22 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण अशा जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी तर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी अजून काहीच नाही, पण अशा प्रकारचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर आपल्या शेतकऱ्यांचं काय झालं की आता उन्हाळी शेतीतले कामे आहेत, ते शेतीतले कामं उरकायचे राहिलेले आहेत. ऊस उत्पादक शेतकरी वाढलेले आहेत, त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये म्हणजे ऊसाला जी सरी करायची, माती लावायची राहिलेली आहे, माती लावायची राहिली बऱ्याच शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांची लावायची राहिलेली आहे. कारण पाऊस हा जो आहे पाऊस तो खूप लवकर अवकाळी पाऊस आलेला आहे आणि हा पाऊस अवकाळी पाऊस आहे की एक आता ह्याला कोणी मान्सून पूर्व मोसमी पाऊस म्हणू शकतात, पण आता प्रत्येकाचा वेगवेगळा अंदाज आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही बोलायचं नाही. पण अवकाळी पावसाचं एक असतं की ह्या पावसाला कुठलीही दिशा नाही, त्यामुळे अवकाळी पाऊस. आणि मोसमी मान्सून पूर्व मोसमी पाऊस कसा असतो, त्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडून ढगं वाहतात आणि त्यामध्ये ढगाची जी असते ती सकाळपासून ढग गरमी, तशी आता सध्या गरमी होत आहे, पण ढगाची जी निर्मिती आहे ती कुठली एका दिशेमध्ये नाही आहे, त्यामुळे ह्याला अवकाळी संबोधले जातं. हा पाऊस आहे तो अवकाळी आहे. आणि मात्र 30 तारखेपासून मात्र मोसमी पाऊस येणार आहे, म्हणजेच मान्सून पूर्व मोसमी पाऊस याला आपण म्हणू शकतो की जे मान्सूनचे वारे येणार आहे ते पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. पण सध्या जर पाहिलं तर हे अवकाळी पाऊस आहे. या पावसाला कुठलीही म्हणजेच कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो तोच ढग, तर कधी दक्षिणेला किंवा उत्तरेला कुठं वाऱ्याच्या दिशेने सरकतो, अशा पद्धतीचे. आणि ह्यामध्ये जोरदार वारे आहेत, विजेचे कडकडाट सुद्धा आहे आणि या दिशाहीन असल्यामुळे हा अवकाळी पाऊस आहे. दिशाहीन असल्यामुळे आपला पाऊस मात्र 22 तारखेपासून पुढे मात्र पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. एक तर शक्यता मी म्हटलेली, पण कमी होईल याची काही कुठली शाश्वती म्हणजे देऊ शकत नाही आताच मी, पण पाऊस कमी होण्याचे अंदाज आहे त्यामध्ये 22 तारखेपासून पुढे. त्या कालावधी मात्र आपल्या शेतकऱ्यांची जी उर्वरित जी कामं राहिलेली आहेत व पिकाची आपली पिकं काढणीला आलेली आहेत, ते पिकाचे नुकसान होत आहे, ते मात्र पीक आपल्याला 22 तारखेपासून पुढे वेळ भेटू शकतो.
22 तारखेपासून पुढं. आणि जिथे मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे तिथे मात्र थोडीफार शेतकऱ्यांची मात्र तिथं नुकसानच आहे, तारांबळच आहे. कारण 22 तारखेपासून पुढे पण अजून म्हणजे जे कालावधी आहे तो पाऊस उघडण्याचा कालावधी तो अत्यंत कमी किंवा 7-8 दिवस किंवा 9-10 दिवसच कालावधी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 7-8 दिवसच आणि या कालावधीमध्ये मात्र पीक वापसा होणे आणि पिकाची काढणी करणे किंवा ऊसाला सरी लावणे, माती लावणे हे कामं जे आहे ते थोडी कठीणच आहेत. यामुळे ह्या पावसामुळे बरीच आपल्या शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे. बागायतदार शेतकऱ्यांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. त्यामध्ये आंबा उत्पादक शेतकरी, त्यामध्ये आंब्याचं खूप नुकसान होत आहे. आंबे वाऱ्या कादवांमुळे पडत आहेत, झाडंसुद्धा उन्मळून पडत आहेत या अवकाळी पावसामुळं. मात्र 22 तारखेपासून पुढे मात्र थोडेफार प्रमाणामध्ये पावसाची कमी होण्याची शक्यता आहे. हाच आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला तर सुद्धा दाबा. धन्यवाद.